भाजपचं तिकीट मिळणं म्हणजे खासदारकी जवळपास फिक्स झाली असा सध्याचा काळ असताना मिळालेलं तिकीट नाकारण्याचं धाडस कोण बरं करू शकतं? त्यात जे तिकीट पंतप्रधान मोदी, अमित शहा यांच्या नेतृत्वातल्या समितीनं मध्यरात्री तीन तीन वाजेपर्यंत बैठका करून फायनल केलेलं आहे, ते तिकीट बदलण्याची वेळ चोवीस तासांमध्ये कशी काय येऊ शकते? हे तिकीट देताना बारीक सारीक गोष्टींचा विचार केला जातो. मग तरी देखील पश्चिम बंगालमधल्या एका तिकिटावरती एवढा फास्टेस्ट यू टर्न घ्यायची वेळ का आली? या एका तिकिटाची गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यात जे राजकारण दडलेलं आहे ते सध्याच्या भाजपच्या कार्यशैलीमधली एक मोठी मानसिकता दर्शवणारा देखील आहे. लोकसभेसाठी भाजपनं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. याच यादीतलं एक नाव होतं पश्चिम बंगालच्या आसनसोलमधून भोजपुरी गायक पवन सिंह यांचं. मनोज तिवारी, रवी किशन, निरहुआ या तीन भोजपुरी गायक अभिनेत्यांना भाजपनं लोकसभेचं तिकीट याच्या आधी दिलेलं आहेच, पण त्यात ही चौथी भर होती. पश्चिम बंगालच्या आसनसोलमध्ये एकतर बिहारी स्थलांतरित खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तिथं नुकत्याच झालेल्या लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये तृणमूल काँग्रेसनं शत्रुघ्न सिन्हा यांना तिकीट दिलेलं होतं, बिहारी बाबू, आणि ते विजयी देखील झालेले होते. याही वेळी तृणमूलकडून शत्रुघ्न सिन्हा हेच उमेदवार असतील अशी शक्यता असताना त्यांच्या विरोधात भाजपचा पवन सिंह यांना उतरवण्याचा प्लॅन होता. पण तिकीट जाहीर झालं आणि त्याच्या अवघ्या काही तासामध्येच त्याचे उलटे परिणाम दिसू लागले. कारण पवन सिंह यांच्या गाण्यामध्ये बंगाली महिलेबद्दलचं जे चित्र रंगवलेलं आहे त्यावरून भाजपचा नारी शक्तीचा सन्मान म्हणजे हाच आहे का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. तृणमूलच्या खासदार सागरिका घोष यांनी ट्विटरवरून काय म्हटलेलं होतं? पंतप्रधान बंगालमध्ये येऊन नारी शक्तीची भाषा करतात आणि दुसऱ्याच दिवशी भाजप आसनसोलमध्ये अशा व्यक्तीला तिकीट देतं जे बंगाली महिलेचा उल्लेख बंगालवाली माल असा करतात. ही भाजपच्या स्टाईलमधली नारी शक्ती दिसतीये असं त्यांनी ट्विटरवर म्हटलं. बंगालवाली माल, सौतीन बंगाली असे, बंगाल से लियारोम सौतीन, बंगाल के पाणी ही या पवन सिंह यांच्या अल्बमची काही उदाहरणं आहेत. तिकीट जाहीर झाल्यावर हेच पवन सिंह भाजपच्या ज्येष्ठ नेतृत्वाचे आभार मानत होते. म्हणजे अचानक त्यांना राजकारणाबद्दल किंवा निवडणुकीबद्दल काही साक्षात्कार झालेला नसणार. तिकीट जाहीर झाल्यानंतरचा त्यांचा आनंद कसा होता हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता.
Asansol Pawan Singh. Pawan Singh.
पवन भैया जिंदाबाद। इसके बारे में जो हुआ उसकी जानकारी दी है. आने वाले दिनों में जब बाकी बैठक होगी तो जानकारी दी जाएगी. काफी लेट हुआ है, आपको इन सबके बारे में काफी जानकारी इकट्ठी करनी है, इसलिए धन्यवाद. भारत माता की जय.
खरं तर कुठली कला निकृष्ट, कुठली अभिरुची संपन्न याचा निकष काही ठराविक लोक करू शकत नाहीत. पण भोजपुरीचाच सन्मान करायचा तर मग इतर कुठली नावं भाजपला मिळाली नाहीत का? सोबत या पवन सिंह यांच्या गाण्यामधून सातत्यानं बंगाली महिलेबद्दल अशी एक टिपिकल महिलेला वस्तू म्हणून बघणारी जी वर्णनं येत होती, जी बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसला भाजपच्या विरोधात वातावरण तयार करायला उपयोगी ठरली असती आणि तेच दिसू लागलेलं होतं. एकीकडे संदेशखाली प्रकरणामध्ये तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांवर, महिलांवर अत्याचाराचे आरोप आहेत, त्याच्यावरून रान पेटलेलं असताना भाजप त्याचा फायदा घेईल असं वाटत असतानाच या तिकिटाचा उलटा इफेक्ट होऊ नये यासाठी भाजपनं हा तातडीनं निर्णय मागे घेतल्याचं दिसतंय. संदेशखाली प्रकरणामध्ये तृणमूल काँग्रेसचा जो एकूण संथ दृष्टिकोन राहिलेला आहे तो पूर्णपणे निषेधार्ह आहे, कारण कारवाई करायला राज्य सरकारनं खूप वेळ लावला. पण पवन सिंह प्रकरणामध्ये अमित मालवीय जे भाजपच्या I T सेलचे प्रमुख आहेत त्यांच्यासारख्यांची मात्र थोडीशी अडचण झाली, कारण तिकीट मिळाल्यानंतर होणाऱ्या टीकेला मालवीय यांनी जोरदार उत्तर देत या भोजपुरी गायक पवन सिंह यांचं समर्थन केलेलं होतं. जे लोक पोटापाण्यासाठी काम करतात त्यांचा सन्मान करा. ज्या तृणमूल काँग्रेस नेत्यांच्या स्वतःच्या अनेक भानगडी आहेत त्यांनी एका भोजपुरी कलाकाराच्या कलेला असं दुय्यम ठरवू नये असं मालवीय सांगत होते. भोजपुरी ही खरं तर एक समृद्ध भाषा आहे, पण या भोजपुरी भाषेमध्ये बहुधा फक्त अश्लील फिल्म्स आणि गाणीच चित्रित होतात असा समज होईल अनेकांचा, अशी या भाषेची अवस्था इंडस्ट्रीनं केलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार हे स्वतः भोजपुरी आहेत, त्यांनी या सगळ्याबद्दल काय व्यथा मांडलेली आहे मी मुद्दाम तुम्हाला त्यांचं एक ट्विट वाचून दाखवतो. थोडंसं मोठं आहे पण त्याच्यातला सार जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि समजून घेण्यासारखा आहे. भोजपुरी गानों ने जितने सांसद दिए हैं उतने हिंदी गानों ने नहीं. भोजपुरी इलाकों की जनता गरीब है, मजदूर है, उसके इलाकों का स्कूल कॉलेज कबाड़ है, मनोरंजन के लिए पैसे नहीं है, सिंगल सिनेमा हॉल खत्म हो गए हैं, नेटफ्लिक्स देखने की औकात नहीं है, नेट बचाता है और गाने देखकर दिल बहलाता है. इन गानों की लोकप्रियता ने कई लोगों को स्टार बनाया और कबाड़ को ही सुनने वालों की पसंद बना दिया. लोग उसी में टेस्ट लेने लगे.
इन गानों ने भोजपुरी समाज की लड़कियां और औरतों को सामाजिक और राजनीतिक चेतना में जिस तरह से स्थापित किया है वह शर्मनाक है. हिंदी फिल्म के आइटम सॉन्ग के प्रभाव से अलग इनका विश्लेषण होना चाहिए. भोजपुरी के ये गायक लड़कियों के देह का वर्णन ऐसे करते हैं ताकि सुनने वाले लोगों को लगे कि विकास का मतलब बेहतर जीवन पाना नहीं, लंदन की लवंडिया का देह पाना है. आता एकीकडे नारी सन्मान, नारी शक्ती, महिला आरक्षण असे मुद्दे चालू असताना पवन सिंह यांचं तिकीट एकच तिकीट होतं, ते इतकं गरजेचं का होतं भाजपला, हा सुद्धा प्रश्न त्यामुळे पडायला हवा. आणि रवीश कुमार जसं म्हणतायत की भोजपुरीचाच जर तुम्हाला सन्मान करायचा होता तर भोजपुरी भाषेमध्ये काम करणारे इतर लोक होते, काही साहित्यिक होते, त्यांचा विचार का नाही होत आणि अशा लोकांचा विचार नेमका का केला जातो? आता पश्चिम बंगालमधला हा जो Asansol चा भाग आहे तो थोडासा उद्योगधंद्यांचा आहे आणि तिथं बिहारी मायग्रंट्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. मागच्या वेळी पोटनिवडणुकीमध्ये जवळपास सहा लाख साडेसहा लाख मतं शत्रुघ्न सिन्हा यांना मिळालेली होती आणि त्यांच्या समोर बिहारी बाबी बाबूंच्या समोर हा एक भोजपुरी स्टार उभा करण्याचा भाजपचा प्रयत्न होता. पण अवघ्या चोवीस तासामध्ये पवन सिंह यांनी तिकीट जे आहे ते माघारी घेतलेलं आहे. अर्थात दिसताना असं दिसतंय की पवन सिंह यांनी ही उमेदवारी नाकारली किंवा आपल्याला हे तिकीट नको असं सांगितलं, पण प्रत्यक्षात पडद्यामागं बरंच काही घडलेलं असणार आहे आणि कदाचित या सगळ्या वादानंतर त्यांना तिकीट मागं घ्यायला सांगितलं का, हा देखील प्रश्न आहे. अर्थात जर हे तिकीट मागं घ्यायला लावलं असेल तर कदाचित भाजपनं वेळीच हा धोका ओळखल्याचं दिसतंय आणि इतक्या तातडीनं ही चूक सुधारल्याबद्दलचं क्रेडिट सुद्धा त्यांना द्यायला हवं, कारण निवडणुकीमध्ये या परसेप्शनचा तोटा त्यांना पश्चिम बंगालमध्ये नक्कीच झाला असता. आता ही पहिली लिस्ट जी आहे एकशे पंच्याण्णव, त्याच्यामधले जे काही वादाचे मुद्दे होते त्याच्यामध्ये हा एक प्रमुख मुद्दा होता. पण या पहिल्या लिस्टवरून महाराष्ट्रासाठीचे सुद्धा काही संकेत मिळत आहेत का? महाराष्ट्रामध्ये अद्याप एकही नाव जाहीर झालेलं नाहीये, कारण सेंट्रल इलेक्शन कमिटीमध्ये अजून महाराष्ट्राची चर्चा झालेली नाही असं सांगितलं गेलं. महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार या तीन राज्यांमधली तिकीटं अद्यापही जाहीर झालेली नाहीयेत. पण एकूण पहिल्या लिस्टमधून काही संकेत दिसत आहेत. एकतर दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. जे विद्यमान खासदार आहेत मीनाक्षी लेखी, त्याच्यानंतर परवेश वर्मा, त्याच्यानंतर रमेश बिधुरी ज्यांनी मुस्लिम खासदाराच्या बद्दल जे बसपाचे दानिश अली आहेत त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलेलं होतं, त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. दानिश अली यांच्या विरोधात शब्द उच्चारणारे रमेश बिधुरी यांना जसं तिकीट नाहीये, तसंच प्रज्ञा सिंह साध्वी प्रज्ञा यांचं तिकीट सुद्धा कापण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आता कोणाचं तिकीट कापलं जात आहे? सोबतच गौतम गंभीर आणि जयंत सिन्हा जे यशवंत सिन्हांचे पुत्र आहेत त्या दोघांना आधीच आपला आता राजकारणामध्ये रस उरलेला नाही आणि आपण वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करू इच्छितो असं सांगितलं, त्यांनी जाहीर केलं आणि त्याच्यानंतर त्यांचं तिकीट जे आहे ते कापलं गेलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अशी वेळ कोणावरती येते का तिकीट जाहीर होण्याच्या आधी, हे पण आपल्याला बघावं लागेल. पण पश्चिम बंगालमधल्या या वादानं लोकसभेच्या या पहिल्या यादीची सुरुवात जी आहे ती झालेली आहे. निवडणुका जाहीर व्हायला अजून वेळ आहे, त्याच्या आधीच भाजपनं यावेळी पहिली लिस्ट जाहीर केलेली आहे. पण पश्चिम बंगालमधल्या या Asansol च्या एकूण जागेवरून जो वाद झाला पवन सिंह यांच्या नावावरून, त्या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हे तिकीट मागं घेणं योग्य की अयोग्य? कारण ज्या नारी शक्तीचा उल्लेख भा भाजप करत होतं किंवा पश्चिम बंगालमध्ये विशेषतः एक महिला मुख्यमंत्री असताना अशा पद्धतीनं बंगाली महिलेबद्दलचे गाणे तयार करणारे व्हिडिओ जे आहेत ते कदाचित प्रचारामध्ये खूप अडचणीचे ठरले असते, त्यामुळं आलेलं भाजपला हे शहाणपण आहे का? तुम्हाला तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.